गेल्या काही आठवड्यांपासून शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर घसरत होत आहे. ही गोष्ट आता तुम्हाला माहिती झालीच असेल. या घसरणीमुळे इन्व्हेस्टर्सचे हजारो कोटी रुपयांचं नुकसान झालंय. अशा परिस्थितीमध्ये इन्व्हेस्टर्सचा म्युच्युअल फंडांवरचा विश्वास जो आहे तो सुद्धा आता हळूहळू कमी होतोय. त्यामुळं इन्व्हेस्टर्स त्यांच्या एस I Ps बंद करत आहेत किंवा पैसे काढून घेत आहेत. विशेषतः मिड कॅप आणि स्मॉल कॅप फंडामधनं इन्व्हेस्टर्स पैसे काढतात. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये एकसष्ट लाख लोकांनी एस I P बंद केली आहे आणि म्युच्युअल फंडातील इन्व्हेस्टमेंट देखील थांबलेली आहे. शेअर मार्केटसाठी ही काहीशी धक्कादायक बातमी आहे असं एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे. पण अशा परिस्थितीमध्ये एस बी I mutual फंडानं त्यांची जननिवेश एस I P ही योजना सुरू केलेली आहे. पण इन्व्हेस्टर्स एस I P बंद करत असताना एस बी I mutual फंडानं ही स्कीम का लॉन्च केली, याचा उद्देश काय आहे, त्यामुळे कोणाला फायदा होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्या अगोदर तुम्ही जर Paisa Panila अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच जाऊन सबस्क्राईब बटन क्लिक करा. ही स्कीम कोणासाठी आहे? तर एस बी I mutual फंडानं स्टेट बँक ऑफ इंडियाच्या म्हणजे एस बी आयच्या सहकार्यानं जननिवेश एस I P नावाची नवीन स्कीम लॉन्च केली आहे. सेबीच्या माजी अध्यक्षा माधवी पुरी बुच यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये या स्कीमची सुरुवात करण्यात आली. जे छोटे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करता यावी या हेतून ही स्कीम सुरू करण्यात आली असल्याचं एस बी I mutual फंडाचं म्हणणं आहे. यामुळेच जननिवेश एस I पीमध्ये किमान इन्व्हेस्टमेंट म्हणजे मिनिमम इन्व्हेस्टमेंट फक्त अडीचशे रुपये ठेवण्यात आलेली आहे. S B I mutual fund हा देशातील सर्वात मोठ्या म्युच्युअल फंडांपैकी म्हणजेच ए एम सीज पैकी एक आहे. या फंडाची ॲसेट अंडर मॅनेजमेंट म्हणजेच ए यू एम साधारण अकरा लाख कोटी रुपये एवढी आहे. आता या फंडात इन्व्हेस्टमेंट कशी करायची? तर एस बी I mutual फंडाने ही स्कीम सुरू केली आहे. यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्हाला S B I YONO ॲपवरून ते करता येईल किंवा पेटीएम, झिरोधा आणि ग्रो सारख्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरनं देखील तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता ही जी स्कीम S B I mutual फंडानं सुरू केली आहे त्या पाठीमागं एस बी I mutual फंडाचा एक वेगळा विचार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जननिवेश एस I P G आहे ती खास करून अशा इन्व्हेस्टरसाठी लॉन्च केलेली आहे की जे आयुष्यामध्ये पहिल्यांदा म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करतायत. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच एस I P फक्त दोनशे पन्नास रुपयांपासून सुरू होत असल्याने जे आजपर्यंत इन्व्हेस्टमेंट करत नव्हते अशा लोकांना सुद्धा यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता येईल. यासोबतच रक्कम कमी असल्यानं त्यांना सेव्हिंगची देखील सवय लागेल. एस बी I जननिवेश एस I पीचा मुख्य उद्देश हा लहान खेड्यांमधल्या, शहरांमधल्या आणि शहरी भागातील प्रथमच इन्व्हेस्टमेंट सुरू करणारे जे काही गुंतवणूकदार आहेत त्यांना मार्केटशी जोडणे हा आहे. त्यामुळे फायनान्शियल ग्रोथ होईल, जास्तीत जास्त लोक मार्केटमध्ये गुंतवणूक करतील अशी आशा S B I mutual fund हाऊसला आहे. आता ही एस I P स्कीमच का बरं लॉन्च केली असेल? तर एस बी I mutual फंडाच्या मते जननिवेश एस I P स्कीमची रक्कम खूपच कमी आहे. त्यामुळं अधिकाधिक गुंतवणूकदार जे आहेत ते या स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट करतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्कीममध्ये एस I पीसाठी डेली, वीकली आणि मंथली इन्व्हेस्टमेंटचे ऑप्शन तुम्हाला असणार आहेत. पण एस बी आयनं mutual fund S I P स्कीमच का लॉन्च केली? दुसरे देखील त्यांच्याकडे अनेक ऑप्शन होते. त्यामागचं कारण असं आहे की म्युच्युअल फंडांनी गेल्या वीस वर्षामध्ये चांगले रिटर्न्स दिलेले आहेत. इन्व्हेस्टर्सला गेल्या दोन दशकांमध्ये पंधरा ते वीस टक्के रिटर्न्स मिळालेले आहेत. याउलट एफ डी आणि पी पी एफ सारख्या स्कीमने या कालावधीमध्ये चार ते पाच टक्के किंवा जास्तीत जास्त सहा टक्के रिटर्न्स दिलेले आहेत. हे आता समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण बघूया. समजा मुलगी जन्माला येताच दरमहा तुम्ही अडीचशे रुपयांची एस I P सुरू केली आणि या एस I P मध्ये सतत पंचवीस वर्षे तुम्ही गुंतवणूक केली तर या कालावधीमध्ये सरासरी बारा टक्के रिटर्न जर धरले तर संपूर्ण कालावधीत तुम्ही पंच्याहत्तर हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केलेले असतील आणि त्या बदल्यामध्ये तुम्हाला चार लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे नऊ रुपये रिटर्न्स मिळतील. यामध्ये सुमारे चार लाख रुपये जे आहेत ते तुम्हाला केवळ व्याजाने मिळणार आहेत. त्याच्या उलट एफ डी आणि पी पी एफ सारख्या स्कीम तुलनेनं कमी व्याज देतात, त्यामुळे ही स्कीम येणाऱ्या काळामध्ये गेम चेंजर ठरू शकते. मात्र म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत जेणेकरून तुम्हाला नुकसान होणार नाही. यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केटमध्ये जे चढ उतार होत असतात त्याचा थेट परिणाम म्युच्युअल फंडाच्या रिटर्न्सवर होत असतो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवलं पाहिजे. यामध्ये इन्व्हेस्टमेंट तुम्ही जी काही पैशांची केलेली आहे त्याच्या सुरक्षिततेची आणि रिटर्न्सची गॅरंटी कुणी तुम्हाला देत नाही, त्यामुळं तुम्ही तुमच्या रिस्कनुसार इन्व्हेस्टमेंट करा. इन्व्हेस्टमेंट बाबत कोणताही निर्णय घेण्यापूर्वी या स्कीमशी संबंधित जी काही कागदपत्रे आहेत ती तुम्ही काळजीपूर्वक वाचली पाहिजेत, त्याची व्यवस्थित माहिती घेतली पाहिजे. तुम्हाला जर काही शंका असेल, काही गोंधळ वाटत असेल तर तुमचे इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर असतील त्यांच्याशी याबाबत चर्चा करा, त्यांची मदत घ्या. तर मित्रांनो, S B I mutual फंडाची जननिवेश एस I P scheme म्हणजेच छोट्या छोट्या बचतीतून मोठी संपत्ती निर्माण करण्याची एक उत्तम संधी आहे. फक्त अडीचशे रुपयांपासून सुरू होणारी ही स्कीम पहिल्यांदाच म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, म्युच्युअल फंड हा शेअर मार्केटशी संबंधित असा ॲसेट आहे, त्यामुळे रिस्क घेण्याची तयारी तुमची असली पाहिजे. कोणताही निर्णय घेण्याआधी तुम्ही आर्थिक सल्लागाराशी बोलावं आणि मगच तुम्ही डिसिजन घेतला पाहिजे. तुमचा पैसा वाढवण्यासाठी ही स्कीम तुम्हाला कशी वाटली याचं तुमचं जे काही मत आहे याबद्दलचं ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, Paisapani चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी पाहत राहा Paisapani.